नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जोरदार तयारी सुरू आहे. तर छोट्या पक्षांनी आघाड्यांच्या माध्यमातून कंबर कसली आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी एकला चलो रेची हाक दिली आहे. भाजपसोबत 2014 पासून असलेल्या रामदास आठवले यांना मोदींच्या मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आठवलेंनी आता आंबेडकरांना महायुतीत येण्याचं आवाहन करत मंत्रिपदाची ऑफर दिली आहे. प्रकाश आंबेडकर एकटे लढून सत्तेत येऊ शकत नाही, तर आंबेडकरांनी सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे, असंही आठवलेंनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान 1990 मध्ये प्रकाश आंबेडकर सोबत राहिले असते तर त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं असतं, असा गौप्यस्फोटही रामदास आठवले यांनी केला आहे. मी आणि प्रकाश आंबेडकर एकत्र आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळं चित्र दिसू शकतं, असं विधान रामदास आठवलेंनी केलं आहे. निवडणुकीचे पडघम सुरू झाले आहेत. त्यात केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकरांना मंत्रिपदाची ऑफर दिली आहे. त्यामुळे आठवलेंच्या ऑफरवर प्रकाश आंबेडकर काय भूमिका घेतात की आठवलेंच्या ऑफरकडे दुर्लक्ष करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सांगलीतील खानापूर आटपाडी मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून संग्राम मानेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. संग्राम मानेंनी प्रकाश आंबेडकरांकडे निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. दरम्यान संग्राम मानेंची उमेदवारी जाहीर झाल्यानं महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीनं पहिली यादी जाहीर केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी राज्यातील 11 मतदारसंघातील उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये प्रथमच तृतीयपंथी समुदायाला प्राधान्य देण्यात आलं आहे. रावेर विधानसभा मतदारसंघातून तृतीयपंथी समुदायाच्या शमीभा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार असल्याचा अंदाज प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान वंचितचे 11 उमेदवार जाहीर झाले आहेत. रावेर शमीभा पाटील, सिंदखेड राजा सविता मुंडे, वाशिम मेघा डोंगरे, धामणगाव रेल्वे निलेश विश्वकर्मा, नागपूर दक्षिण पश्चिम विनय भांगे, साकोली डॉक्टर अविनाश नान्हे, नांदेड दक्षिण फारुख अहमद, लोहा शिवा नरंगले, संभाजीनगर पूर्व विकास दांडगे, शेवगाव किसन चव्हाण, खानापूर संग्राम माने.